गेल्या काही दिवसांअगोदर महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी एका कार्यक्रमादरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचे विधान केल्याने तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांना वारंवार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोश्यारी हे कमी लेखण्याचा प्रयत्न करीत असतात. इतकेच नव्हे तर भाजप प्रवक्ता सुधांशु त्रिवेदी यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांना वारंवार पत्र पाठवल्याचे चुकीचे विधान केले. तसेच यांच्या या विधानामुळे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने मन दुखावले गेले. त्यामुळे धामणगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी व युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने राज्यपाल कोश्यारी तसेच त्रिवेदी यांच्या विरोधात जोडेमारो आंदोलन व निदर्शने करण्यात आली. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती व तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पंकज वानखडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, जिल्हा परिषदचे माजी बांधकाम सभापती सुरेश निमकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती नितीन दगडकर, शहराध्यक्ष प्रदीप मुंदडा, सहशहराध्यक्ष चंदू डहाणे, माजी अध्यक्ष नितीन कनोजिया, तालुका काँग्रेस सोशल मीडिया अध्यक्ष सुधीर शेळके, युवा काँग्रेस तालुका अध्यक्ष ऋषिकेश जगताप, युवा काँग्रेस शहर अध्यक्ष आशिष शिंदे, युवा काँग्रेसचे जिल्हा महासचिव वैभव पावडे, युवक जिल्हा महासचिव शुभम चौबे, मोहन पाटील, गोपाल मांडुळकर, सरपंच रुपेश गुल्हाने, संदीप दावेदार इत्यादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बोधिसत्व काळे, विदर्भ न्यूज, धामणगाव.